नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. पुसेगावमध्ये 27 तारखेला हिंद केसरीचं मैदान होते आणि त्या मैदानामध्ये एक टॉपची जोडी पाळणार, सगळ्यांच्या मनातली जोडी, सगळ्यांची आवडती जोडी. नक्कीच आपण बोलतोय भारत केसरीचा किताब असणारा मथुर आणि ज्याला बिंदोरचा बादशाह म्हणतात असा आपला पब्लिकचं भिताड, ओरिजिनल पब्लिकचं भिताड मथुर आणि त्याच्यासोबत पळणार आहे सुंदर उर्फ कॉकटेल. तुम्हाला माहिती आहे कॉकटेल काय पळतं आणि त्याचा पळ कसा आहे ते. गुरु शिष्याची जोडी पळणार आहे या मैदानामध्ये आणि ही जोडी गुरु शिष्याची पळते म्हटल्यानंतर सगळ्यांनाच माहिती आहे की काय पळते जोडी, किती स्पीडनं पळते जोडी. ही जोडी मागेच पळणार होती, परंतु वडकीच्या मैदानामध्ये आपला कॉकटेल आणि मथुर पळणार होता, परंतु त्यांनी सांगितलं की पिंटू शेट मोडक की तुम्ही रायफल पळवा. मग तो रायफल आणि मथुर ही जोडी जमली. म्हणजे असे दिलदार मनाचे व्यक्तिमत्व आहे ते पिंटू शेट मोडक वडकी. हीच नक्की या राहुलभाई पाटील आणि पिंटू शेट मोडक वडकी या दोघांच्या दोस्तीतली, कारण अशी दोस्ती पाहिजेच हो. एकमेकांचा जरी बैल हारला तरी त्या बैलावर जाऊन त्या बैलाच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकले पाहिजे. याच्यामुळेच एक मैत्री टिकते. कारण तुम्हाला माहिती आहे निंबाळकर सर आणि आपले राहुल पाटील दादा यांची दोस्ती अशीच एक अजरामर होऊन गेली. अशीच दोस्तीतले दुनियेतले आता राजा माणूस आहेत दोन्ही, आपले पिंटू भाऊ आणि राहुल दादा यांची दोन बैल आहेत, आपला मथुर आणि कॉकटेल. ही जोडी पुसेगावच्या मैदानात नक्कीच पळणार आणि त्यांनी सांगितलं होतं की ही जोडी लवकरच पळणार आहे. आपल्याला सगळ्यांना वाटलं होतं की ही जोडी वडकीच्या मैदानामध्ये पळेल हिंद केसरीच्या, परंतु नाही. आता नक्कीच एक अंदाजित सांगतोय, अंदाज सांगण्यापेक्षा आता ती नक्की फिक्सच झाल्यास जमाच आहे. फक्त ही जोडी पळणार म्हणजे पळणारच, कारण ओव्हरटॅक कॉकटेल कसा करतो हे सगळ्यांना माहिती आहे ना. आत्ता एक मागच्या वर्षभरात कॉकटेलनं हिंद केसरीचे खूप मैदानं गाजवलेले आहेत, पण ज्याच्या मैदानात जातो तो त्या मैदानात गुलाल हा भेटतोय त्या कॉकटेलला. आणि मथुर तर तुम्हाला माहिती आहे पब्लिकचं ओरिजिनल भिताड, चुकून जर गाडी पब्लिकला लागली मथुरची तर गाडी काय पळते, सगळ्यांच्या नजरा त्या बैलावरच राहतात. नक्कीच ही जोडी जर पळाली गट हा फरकानेच काढणार, सेमीला सांगू शकत नाही कारण सेमी हा निघणार या जोडीला, परंतु जर टॉपची जर बैल असली तर सांगू शकत नाही. ही जोडी गुलालात राहणार असा अंदाज व्यक्त करतोय मी, कारण पुसेगावचं रान हे कटनाचं रान आहे. कटनाचं म्हणजे एक चांगले चांगले बैलांना तिथं गट पण निघत नाही असं हे मैदान आहे. उगीच तिथला हिंद केसरीचा मान दिला जात नाही त्या मैदानात, कारण तिथं बैलांचा कस जो आहे तो पणाला लागतो खूप आणि अनुभवी बैल लागतात तिथं. तिथं जर तुम्हाला जर जिंकायचं असेल, बैलांना जर हिंद केसरी व्हायचं असेल तर अनुभवी बैल लागतात. तुम्हाला माहिती आहे मागच्या वर्षी आत्ता घरणिकेचा राजा आणि महान भारत केसरी हरण्या ही जोडी पळाली होती. तुम्हाला माहित आहे ही दोघंही बैल अनुभवी बैल आहेत. आणि जो या मैदानात गट जो काढतो ना बैल फरकानं, तोच असा एक अंदाज बांधला जातो की तो गाडी फायनल मारेल. असंच काहीतरी झालं की राजा आणि घरणिकेच्या, आपल्या घरणिकेच्या राजानं आणि हरण्यानं गट काढला. सगळ्यांना वाटलं की ही जोडी का मारणार म्हणजे मारणार पाहिजे, आणि त्यांनी तसंच केलं. चुकून बकासूरवर एक आदत बैल होता, जर टॉपचा बैल असता, बकासूर बकासूर आहे. बघितलंय तुम्ही त्या ट्रॅक्टरचं मैदान झालेलं आत्ता मध्ये बीडमध्ये, तिथं देवा आपला लखन आणि बुलढाणा एक्सप्रेस बाबा होता आणि बकासूरन घोटचा सर्जा होता. टॉपची गाडी होती सगळ्यात शेजारची, ती गाडी जिंकणार असं सगळ्यांनाच वाटत होतं. पण तो बकासूर आहे, टॉपचा बैल जर असला त्याच्याबरोबर नाही त्याची गाडी कोणच मारू शकत नाही बकासूरची. असा हा एकमेव बकासूर या बैलगाड्या क्षेत्रात आहे. असो, ही जोडी पाळणार मथुर आणि कॉकटेल 100 म्हणजे 100% ही जोडी पाळणार आहे. एक अंदाज सांगतोय, पण अंदाज हा माझा एक अंदाजच असणार आहे, कारण त्यांनी मागच्या मागच्या दिवसापूर्वीच काही सांगितलेलं की ही जोडी पाळणार आहे. नक्कीच ही जोडी पळणार आणि हिंद केसरीचा मान मिळवेल का बघूया. नक्की ते त्या पुसेगाव मैदानातच ठरेल की ही जोडी हिंद केसरीची मानकरी होतील का. खूप खूप शुभेच्छा या जोडीला. धन्यवाद मित्रांनो.